झिमझिम पाऊस सुरू होता आणि राहुल रूमच्या बाहेर आला. राहुल तिसऱ्या मजल्यावर राहत होता. गॅलरीमध्ये उभा राहून त्याने इकडे तिकडे बघितले. त्याची नजर एका सुंदर मुलीवर गेली. तो तिला बघतच राहिला. ए पूजा, ये ग वरती, कुणीतरी त्या मुलीला आवाज दिला. ती वरती आली दुसऱ्या मजल्यावर. तिचे नाव पूजा होते. तिला पाहण्यासाठी राहुल खाली आला. दोघांची नजरेला नजर भिडली. राहुल पूजाला पाहताच तिच्या प्रेमात पडला होता. पाऊस उघडल्यावर पूजा तिच्या घरी निघाली होती. राहुल गच्चीवरून बघत होता की तिचे घर कुठे आहे. त्याच गल्लीत पूजाचे घर होते. राहुलच्या गॅलरीतून पूजाचे घर स्पष्ट दिसत होते. राहुल त्या एरियामध्ये नवीनच राहायला आला होता. त्याला येऊन फक्त 5 दिवस झाले होते. संध्याकाळचे 6 वाजले होते. राहुल गॅलरीमध्ये उभा होता आणि त्याला समोर पूजा दिसली. ती तिच्या घरासमोर उभी होती. तिची नजर वरती राहुलकडे गेली. दोघे एकमेकाकडे बघत होते. पूजाला राहुल अनोळखीचा होता. ती परत घरात गेली. राहुल तिथेच उभा होता. त्याची नजर पूजाच्या घराकडे लागली होती. पूजा केव्हा बाहेर येईल याचीच तो वाट बघत होता, पण ती नाही आली. राहुलला रात्रभर पूजाचा चेहरा डोळ्यासमोर दिसत होता. राहुलने ठरवले की उद्या संध्याकाळी तिला बोलायचेच. सकाळी उठून तयार होऊन राहुल गॅलरीमध्ये आला. त्याला 1 तास पूजा काही दिसली नाही. तो निराश होऊन गच्चीवरती गेला. काही वेळानंतर तिथे लहान मुली खेळण्यासाठी आल्या. त्या मुलीसोबत राहुलची थोडी ओळख झाली. त्यामध्ये एक प्रांजल नावाची मुलगी होती. ती दुसऱ्या मजल्यावर राहत होती. पूजा नेहमीच प्रांजलच्या घरी यायची. प्रांजलसोबत राहुलची मैत्री झाली. राहुलने प्रांजलला पूजाबद्दल विचारले. प्रांजलने राहुलला पूजाबद्दल पूर्ण माहिती दिली. राहुल प्रांजलला म्हणाला, तू पूजाला सांग ना की मला खूप आवडतेस, मी लग्नसुद्धा करेन तिच्यासोबत. प्रांजल, बरं मी सांगते तिला. संध्याकाळी राहुल गॅलरीमध्ये आला. त्याला समोर पूजा दिसली. त्याला वाटले पूजा त्याचीच वाट बघत उभी आहे. राहुलला वाटले प्रांजलने पूजाला त्याच्याविषयी सांगितले असावे. राहुलने पूजाला डोळ्यांनी खुणवले. पूजा राहुलला बघून थोडी हसली व गेली. थोड्या वेळानंतर पूजा पुन्हा बाहेर आली. बाहेर बसून ती भांडे वगैरे घासत होती. पूजा व राहुल दोघे एकमेकाकडे बघत होते. राहुल काय करतो गॅलरीमध्ये? राहुलचा रूम पार्टनर सचिनने त्याला आवाज दिला. राहुल व सचिन दोघे रूम पार्टनर होते. राहुल सचिनला बोलला, मला प्रेम झाले.
सचिन, कधी अन कुणासोबत? राहुल, अरे ती बघ समोर ती मुलगी आहे ना, तिच्यावर. तिचे नाव पूजा आहे. सचिनने पूजाकडे बघितले व म्हटले, खूप सुंदर आहे यार. तू तिला सांगितले का तू तिच्यावर प्रेम करतो म्हणून? राहुल, नाही यार, अजून नाही सांगितले. सचिन, अरे सांगून टाक ना मग लवकर. बरं उद्या सांगून टाकतो, राहुल म्हणाला. थोड्या वेळानंतर प्रांजल वरती आली आणि राहुलने तिला विचारले, प्रांजल तू सांगितले का पूजाला माझ्याबद्दल? प्रांजल, हो सांगितले. राहुल, काय म्हणाली ती? प्रांजल, हो हो म्हणाली ती. एवढे बोलून प्रांजल खाली निघून गेली. थोड्या वेळानंतर प्रांजल आणि पूजा दोघीही गच्चीवरती आल्या. जाता जाता प्रांजलने राहुलला आवाज दिला, राहुल कोण आलं वरती बघ. राहुलने पूजाला बघितले वर जाताना. राहुलला काही सुचत नव्हते की तिला काय बोलावं व कसं सांगावं की तो तिच्यावर प्रेम करतो म्हणून. राहुल खाली जाऊन फुलांच्या दुकानावरून एक गुलाबाचे फूल घेऊन आला. फूल घेऊन तो पूजा समोर जाऊन घाबरत घाबरत म्हणाला, पूजा तू मला खूप आवडते ग, माझं प्रेम आहे तुझ्यावर. पूजा काही न बोलताच राहुलच्या हातातले फूल घेऊन हसत निघून गेली. राहुल गच्चीवरून पूजाकडे बघत होता. तिने घरात जायच्या अगोदर राहुलकडे बघून मान हलवून होकार दिला. राहुल आज खूप खुश होता, कारण त्याला पहिल्यांदाच खरे प्रेम झाले होते. आता दररोज राहुल गॅलरीमध्ये आणि पूजा तिच्या घरासमोर उभे राहून एकमेकाकडे बघत राहत होते. राहुलने पूजाला हाताने इशारा करून विचारले, मोबाईल आहे का तुझ्याकडे? पूजा इशारा करून नाही म्हणाली. दोघेही दररोज इशारे करून बोलत होते. दोघे एकमेकाकडे बघत असतानाच त्यांचे भान नसायचे. त्यांचे इशारे बघून गल्लीतल्या काही लोकांना कळाले होते. प्रांजल पूजाला घेऊन गच्चीवरती आली. नंतर राहुल पण आला. राहुल आणि पूजा दोघे एकमेकांमध्ये दंगले होते. त्यांना माहीत नव्हते की ते दोघे वरती गच्चीवर आहे. राहुल आणि पूजा एकमेकांच्या मिठीमध्ये सामावले. पूजाचे ओठ राहुलच्या ओठावरती होते. ते आता रोमांसमध्ये गुंग झाले होते, सर्व भान विसरून. थोड्या वेळाने प्रांजल तिथे आली आणि ती म्हणाली, तुम्ही काय करत आहात इथे, कोणी बघेल तुम्हाला. मग दोघे भानावर आले आणि राहुल पूजाचा हात धरून खाली त्याच्या रूममध्ये घेऊन आला आणि दोघे परत सुरू झाले. राहुल आणि पूजाचे प्रेम आता खूप घट्ट झाले होते. ते दोघे जवळपास एक तास रूममध्ये होते. त्यांचे सर्व काही झाले होते. मग बाहेरून प्रांजलने दरवाजा वाजवला. राहुलने दरवाजा उघडला. प्रांजल म्हणाली, पूजा चल लवकर, तुझी मम्मी आली आहे घरी. प्रांजलने पूजाचे विस्कटलेले केस, कपडे थोडे इकडे तिकडे झालेले आणि पूजाने गडबडीने टॉप उलटा घातला होता. हे सर्व बघून प्रांजलला समजले की काय झाले. प्रांजल थोडी हसली आणि म्हणाली, पूजा टॉप उलटा घातला तू. मग पूजाने सर्व व्यवस्थित केले आणि राहुलला बाय बोलून त्या दोघी पूजाच्या घरी गेल्या. नंतर संध्याकाळी परत पूजा बाहेर आली. आज पूजाची मम्मी आणि पप्पा रात्री बाहेर जाणार होते कुठेतरी नातेवाईकाकडे कार्यक्रमाला. मग रात्री पूजा एकटी घरी होती. तिच्यासोबत प्रांजल येणार होती. मग राहुलला पूजाने सांगितले की रात्री ये घरी. मग पूजाचे मम्मी पप्पा गेले. राहुलने बघितले की गल्लीत कोणी नाही. मग तो पूजाच्या घरी निघाला.